सोनाली पाटील जे आहेत त्यांना संधी देण्यात आलेली आहे. कसं या निर्णयाकडे बघताय? खरं तर हा धाडसी निर्णय आहे.
आमदार सतीश उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीची कामगिरी काँग्रेसने केली आपण पाहिलेली आहे. या मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट सोनाली पाटील यांची जेव्हा उमेदवारी दिली गेलेली आहे त्यावेळेला त्याच्या पाठीमागं दोन कारण आहेत. आमच्यासारख्यांनी स्तब्ध राहणं, स्थिर राहणं आणि त्यांच्या पाठीशी ठामपणानं उभा राहणं अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतली.
इथले मतदार तो निर्णय गुलालापर्यंत नेतील अशी खात्री वाटते का? अंदाज काय?
केवळ गुलाल नव्हे, गुलाल आजच लागलेला आहे, उद्याची सुद्धा वाट बघायची काय आवश्यकता नाही.
निवडणुकांचं वारं काय म्हणतंय, वातावरण काय म्हणतंय, कौल कोणाचा, माणसं लोकप्रतिनिधी असतील कोणाला सोबत करणार आहेत, या निवडणुकीत कुणाला जवळ करणार आहेत, एकंदरीत निकाल काय आहे, या अनुषंगानं आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदांच्या ज्या निवडणुका लागल्या त्यांचा अंदाज घेण्याचा प्रयत्न करतोय. मी सध्या उभा आहे तिसंगीमध्ये. माझ्यासोबत आहेत गेल्या काही वर्षांमध्ये ज्यांनी जिल्हा परिषदेचं सदस्यत्व निभावलं इथले लोकप्रतिनिधी आहेत भगवान पाटील सर, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. इथला राजकीय आखाडे जे काय आहेत, इथली माणसं मतदान करताना कुठल्या पद्धतीवर करतील, इथं सक्रिय असणारी जी जनता आहे ती कुठल्या बेसवर विचारधारा घेऊन पुढे जाणार आहे, या अनुषंगाने त्यांच्याशी चर्चा करणार आहे. एकंदरीत निवडणुका लागलेल्या आहेत, राजकीय वाऱ्याचा जर अंदाज घ्यायचा झाला तर काय वाटतंय तुम्हाला, इथली लोक काय विचार करतायत आजच्या घडीला मतदान करताना, कुठले मुद्दे हे कळीचे ठरतील असं तुम्हाला वाटतंय?
जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026 आता सर्वसाधारणपणे आपण गेल्या विधानसभेच्या निवडणुकीपासून पाहतो आहोत. महाराष्ट्राचे विधानसभा असू दे, त्याच्यामध्ये आलेले सत्ता जे आहे ते सत्ता बघितले तर BJP, Shiv Sena, Shinde गट या पद्धतीनं ही सत्ता होताना आपण पाहतोय आणि काँग्रेस सत्तेपासून लांब लांब होताना पाहतो आहे आपण. आता नुकतीच झालेली महानगरपालिकेची निवडणूक आहे. त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रामाणिकपणानं जर सांगायचं म्हटलं तर आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीची कामगिरी काँग्रेसने केली आपण पाहिलेली आहे. याचा <clears throat> विचार करत असताना आपल्याला असं आढळून येतं की कोल्हापूरमध्ये पुरोगामी विचार जो रुजलेला आहे त्या विचाराशी प्रामाणिक राहणारा मतदार किंवा जनता आजही आपल्याला पाहायला मिळते. आता त्याच अनुषंगानं बोलत असताना गगनबावडा तालुक्यामधल्या ज्या येणाऱ्या निवडणुका ज्या आता सुरू आहेत या निवडणुकींच्यामध्ये मतदान साधारणपणे होत असताना या तालुक्यावर जिल्हा परिषदेच्या स्थापनेपासून म्हणजे 1962पासून नेहमीच काँग्रेसचं प्राबल्य राहिलेलं आहे. इथून जाणारे आमदार नेहमीच काँग्रेसच्या विचारधारेला मानणारे निवडून गेलेले आहेत, खासदारही त्या पद्धतीने निवडून गेलेले आहेत. हे सगळं जर बघितलं तर आजही हा तालुका काँग्रेसच्या विचाराने प्रभावित असणारा असा हा तालुका आहे.
आता विशेषतः या वेळेला काँग्रेसचे असणारे जे उमेदवार आहेत ते उमेदवार म्हणजेच आदरणीय बंटी पाटील साहेबांनी या ठिकाणी दिलेले जे उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांच्या विचारावर विश्वास ठेवणारी मंडळी आहेत, काँग्रेसवर विचार ठेवणारी मंडळी आहेत आणि त्यांच्या विकासाच्या दृष्टीवर विकासाच्या माध्यमामधून पुढं समाजाला घेऊन जाणारी त्यांची जी पद्धत आहे यावरती विश्वास ठेवून खरं तर ही माणसं हे मतदार या तालुक्यामध्ये या वेळेला निश्चितपणे काँग्रेसबरोबर जाणार आहेत.
ओके. सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या चर्चेवरून लक्षात येते की विचारधारा इथली जी आहे ती सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. आजच्या घडीला जर काँग्रेसचा विचार करायचा झालं तर एक युवा चेहरा जे दिलेला आहे, सोनाली पाटील जे आहेत त्यांना संधी देण्यात आलेला आहे. कसं या निर्णयाकडे बघताय? खरं तर हा धाडसी निर्णय आहे, कारण सगळ्यात युवा चेहरा जो आहे तो आपण संधी दिलेली आहे.
आपलं म्हणणं बरोबर आहे. खरं तर आत्तापर्यंतच्या निवडणुकांच्यामध्ये पहिल्यांदाच असं पाहायला मिळते की अत्यंत तरुण युवती हिला उमेदवारी करण्याची संधी आदरणीय बंटी साहेबांनी दिलेली आहे. त्याच्या पाठीमागची 2-3 कारणं या ठिकाणी आपल्याला पाहावी लागतील. पहिलं कारण की आज आपण 21व्या शतकामध्ये आहे आणि 21व्या शतकामध्ये देशाला प्रगतीकडे घेऊन जायचं असं असेल तर आपल्याला माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांनी सांगितलेलं होतं की युवा शक्ती हीच या देशाला पुढं तिसरी शक्ती म्हणून बनवू शकणार आहे. आता हाच विचार घेत असताना या मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट सोनाली पाटील यांची जेव्हा उमेदवारी दिली गेलेली आहे त्यावेळेला त्याच्या पाठीमागं दोन कारणं आहेत. एक म्हणजे त्यांचे वडील विलास पाटील यांनी समाजाला बरोबर घेऊन समाजाच्या आर्थिक विकासाला चालना देण्याच्या अनुषंगानं रचलेली त्यांची सहकारी संस्थांचं जाळं याच्या माध्यमामधून लोकांना एकत्रित आणणं, बांधणं आणि लोकांना विश्वास देणं हे जे काही त्यांनी काम केलं होतं त्याची शिदोरी बरोबर आहे. आणि दुसऱ्या बाजूला पदवीचं शिक्षण घेणारी ही युवती आहे, त्यामुळं उद्याच्या जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये आपलं योगदान चांगल्या पद्धतीने देऊ शकते आणि भविष्यामध्ये या मतदारसंघाचा रचनात्मक विकास करण्याची दृष्टी तिच्याकडे असू शकते अशा अर्थानं तिच्याकडे पाहिलं गेलेलं आहे. निश्चितपणानं तिचं व्यक्तिमत्व जर पाहिलं तर आजही या तरुण युवकाला, तरुण वर्गाला जो आहे ते आकर्षित करण्याचं तिचं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे निश्चितपणानं तो निर्णय लाभदायी ठरणार आहे.
ओके. एका बाजूला उमेदवार देत असताना अनेक मतदारसंघांमध्ये अनेक पावसाळे पाहिलेले, अनेक माजी सरपंच असलेले, अनेकदा जिल्हा परिषदेच्या सभागृहात गेलेले नेते आहेत, मात्र दुसऱ्या बाजूला इथं धाडसी निर्णय घेतला गेला आहे. हा निर्णय पत्त्यावर पडेल, एकंदरीत घेतलेला निर्णय योग्य ठरेल, इथले मतदार तो निर्णय गुलालापर्यंत नेतील अशी खात्री वाटते का? अंदाज काय आहे?
आपलं म्हणणं अगदी रास्त आहे. निश्चितपणानं मी सांगू शकतो की या मतदारसंघाचं 2 वेळा मी प्रतिनिधित्व केलेलं आहे जिल्हा परिषदेमध्ये, त्यामुळे या मतदारसंघाला नेमका अपेक्षित काय आहे, विकास नेमका कसा असायला पाहिजे याचीही विचारधारा आमच्याकडे आहे. परंतु या वेळेला सोनाली पाटील यांचं नाव पुढे येत असताना आमच्यासारख्यांनी स्तब्ध राहणं, स्थिर राहणं आणि त्यांच्या पाठीशी ठामपणानं उभा राहणं अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतली. याचं प्रामुख्यानं कारणच असं आहे की उद्याच्या काळामध्ये आपल्याला जर धोरणात्मक विकास करायचा असेल, रचनात्मक विकास करायचा जर असेल तर त्या पद्धतीत दृष्टी घेऊन जाणारे युवा वर्ग आज सोबत असणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही आतापर्यंत या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करत असताना जेवढं योगदान देता येणं शक्य तेवढं आपण निश्चितपणानं दिलेलं आहे. पण उद्याच्या आताचा जो सध्याचा जो काळ आहे तंत्रयुगाचा काळ आहे आणि या तंत्रयुगाच्या काळामध्ये नवीन नवीन अशा पद्धतीची काहीतरी आव्हानं समोर येत आहेत आणि त्या आव्हानं पेलण्यासाठी तेवढं सामर्थ्य हे त्यांच्या अंगी असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आताचा युवा वर्ग या बाबतीमध्ये निश्चितपणे कुशल आहे. आणि म्हणूनच आता आपण जो प्रश्न विचारला की हा गुलालाकडे जाईल काय, केवळ गुलाल नव्हे, गुलाल आजच लागलेला आहे, उद्याची सुद्धा वाट बघायची काय आवश्यकता नाही. इतकं चांगलं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. कारण जनतेतून उठाव आहे, युवा वर्गातून उठाव आहे, सगळ्यांनी उमेदवारांना अगदी पसंत केलेला आहे, कुणाचीही नाराजी नाही. त्यामुळं त्यांच्या बाबतीमध्ये कुठलीही शंका विजयाच्या बाबतीमध्ये बाळगण्याची काहीही कारण नाही.
धन्यवाद सर, आपण वेळ दिला.
धन्यवाद.
ओके, आपण पाहिलं असेल एका काही मतदारसंघांमध्ये उमेदवारी मिळाली नाही म्हणून उड्या मारणारे लोक आहेत, एबी फॉर्म गिळून गायब होणारे लोक आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला असा आपण जिथं मतदारसंघ आहे, अनेक वर्ष लोकप्रतिनिधित्व केलं, अनेक पावसाळे त्यांनी बघितलेले आहेत, अनेक वेगवेगळे इथले लोकप्रतिनिधी आहेत ज्यांनी एका युवा चेहऱ्याला संधी देण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर हा धाडसी निर्णय आहे आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे तो गुलाबापर्यंत देखील पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. सध्या मी इथंच थांबतो, भेटूया एका नव्या विषयासह. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.